नमस्कार, मी धनश्री. आपण पाहताय Baymanus विशेष Day with Leader. आज आपल्या सोबत आहेत जुन्नरच्या रणरागिणी आशाताई बुचके. तालुक्यात ताईंना रणरागिणी म्हणूनही ओळखलं जातं. ताई, तुमच्या प्रचार दौऱ्यात तुम्हाला मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतो?
अगदी म्हणजे अगदी खूप छान प्रतिसाद मिळतो आहे आणि जवळजवळ रात्रीच्या 11-12 वाजेपर्यंत महिला बसून राहतात. म्हणजे 10ला प्रचार संपला तरीसुद्धा महिला म्हणतात की ताई आम्हाला भेटायला याच. अगदी कांदे लावायला गेलेल्या महिलासुद्धा 8 वाजल्यापासून वाट बघून 10-10 वाजेपर्यंत, 11-11 वाजेपर्यंत असतात. आणि खूप म्हणजे त्यांच्या मनात असं आहे की एकदा ताईला दिलं पाहिजे, एकदा ताई झाली पाहिजे, हा त्यांचा आत्मविश्वास मला पाहायला मिळतो. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज बघून मी जास्त प्राऊड फील करते की खरोखरच लोकांसाठी केलं तर लोकांना आज त्याची जाण आहे.
ताई, या निवडणुकीच्या सर्व धावपळीत तुम्ही तुमची काळजी कशी घेता? तुमचा डाएट प्लॅन काय आहे डेलीचा?
डाएट प्लॅन वगैरे काहीच नसतो. 5 वाजता कधी खाते, कधी गाडीतच वडापाव पण खाते. हा असंच चाललेलं आहे सगळं. मिळालं तर 4 दिवसात एका दिवशी वेळेत मिळतं 2 वाजता वगैरे, नाहीतर मग रात्री 1-2 1-2 होतात मला घरी जायला.
ताई, मतदारसंघात कोणती कामे केलीत, कोणती कामे करायची आहेत आणि तुम्ही आमदार झाल्यानंतर तुमचं नवीन व्हिजन काय असणार आहे?
नक्कीच मी एक विरोधी पक्षनेता म्हणून त्या बाकावर 22 वर्ष तुम्ही मला पाहताय. 20 वर्ष तर नेट 4 पंचवार्षिक आपण जिल्हा परिषदेच्या गेल्या आणि या 4 जिल्हा परिषद करत असताना खरोखरच माझ्यासारख्या महिलेला सतत असं वाटायचं की आपल्याला जनता एवढा विश्वास करते, लाईक करते, आपल्यावर त्यांनी जो विश्वास टाकला आहे तो सार्थक झाला पाहिजे, आपली जबाबदारी आहे ती. आणि ती नैतिक जबाबदारी पार पाडण्याच्या दृष्टीने मला एक कोणाचंही काम झालं आणि त्याने सांगितलं किंवा तो सांगायला विसरला, पण ज्याला काम करायला सांगितलं तो फोन करून सांगतो, ताई ती BDP बसवून दिली बरं का, ताई तुमचं पेशंट गेलं बरं का, आम्ही त्याला एवढे पैसे कमी केले बरं का. मग मला असं वाटतं की त्या दिवशी मला खूप बरं वाटतं की मग एखादं ॲडमिशन झालं, एखादं हॉस्टेलचं झालं, एखादं कॉलेजचं झालं, शाळेचं झालं, किंवा एखाद्याला आपण आता समजा एका गावामध्ये मी 100 घरकुलं मंजूर केली, त्या महिलेला म्हणजे इतका आनंद झाला सरपंच ताईला की आम्हाला 100 घरकुलं मंजूर करून दिली. म्हणजे अशा गोष्टी जेव्हा घडतात ना, आणि रोज माझं काम असतं म्हणजे काही ना काहीतरी मी करत असते, अचीव करत असते आणि ते अचीव करणं मला एक वेगळं समाधान देऊन जातं. ते मला असं वाटतं की माझ्या रक्तात आहे ते, की मला काहीतरी एक दिवसात केल्याशिवाय मला म्हणजे मी रात्री झोपताना मग मला फिलिंग ती नाही येत, मग मला असं वाटतं की मी जनतेसाठीच आहे. आणि हे खरं तर वाढलं कधी, मरणाच्या दारातून परत आली ना तेव्हा माझा निर्णयच झाला की आशा जर चक्क मला माहितीच नव्हतं की मी जाणार आहे किंवा मी 5 तास म्हणजे जेव्हा आढळराव दादा मला भेटायला आले ना तर मला ते दिसत होते, पण माझं मान वगैरे काही हलत नव्हती, काय नव्हते. पण आणि दादा डोळे पुसत रडायला लागले. म्हणजे तारासिंग, सदा तारासिंग आता ते नाही राहिले, पण ते मला रोज भेटायला यायचे. फॉर्टिस त्यांच्या ऑफिसच्या जवळ आहे भांडुपला. आणि मग त्यावेळी फक्त कळायचं म्हणजे, पण हात पाय काय हालत नसायचे, मॉनिटरिंगवर होते मी. आणि बघता बघता एक विचार झाला, मला वॉकर घेऊन आला मुलगा घरी आणल्यानंतर. वॉकर बघितला आणि मी इतका आक्रोश केला, म्हणजे मला ओरडता येत नव्हतं काय नव्हतं, पण मी आक्रोश केला की मी मरण पत्करेन पण वॉकर नाही घेणार. मग मला चालवायला शिकवलं, म्हणजे त्यांनी चालायला लावलं. एक मुलगी तुझ्यासारखी होती, ती फिजिओथेरपी करायला एवढंसं लाकडाचं ते घेऊन यायचं, आपण शंकरपाळ्या करतो तसं, आणि एक बॉटल घेऊन यायची रोज 10 वाजता. तिने मला 15 दिवसात उभं केलं, म्हणजे मला टॉयलेटला वगैरे जाता यायला लागलं, उभं राहता आलं. आणि मग वाढदिवस होता, डिसेंबर होता, मला इकडे आणलं. पण त्यावेळी मी निर्णय घेतला की आशा, आता तुझं राहिलेलं आयुष्य आहे ना हे तुझं नाहीच आहे. कारण जिथे डॉक्टर एवढे घाबरले, डॉक्टर म्हणतात की 10 लाखात चमत्कार आहे हा, असं होत नाही, आम्ही सांगितलं तेच खरं होतं, तुम्ही जगणारच नव्हत्या. पण ते एवढं ह्याने सांगत होते आणि मी जगली आहे, मग मला दुवा कामाला आलेली आहे, दवा नाही आली कामाला. मग आता माझं आयुष्य जनतेसाठी.
ताई, जनतेने <clears throat> तुम्हालाच का निवडून द्यावं?
मलाच का द्यावं? मला असं वाटतं की मागील 50 वर्षात आपण महिला आमदार पाहिलेलंच नाही आहे. म्हणजे कसं असतं की एक महिला जितक्या आत्मीयतेने गोष्टी समजून घेऊ शकते किंवा समोरचे ज्या पद्धतीने मांडू शकतात त्या पुरुषाजवळ तेवढ्या व्यक्त होत नाही, होऊ शकत नाही. आता मुलगी गेली आहे, तिला आणायची आहे, ती किती वेळा जाऊ शकते कोणाच्या दारात पुरुषाच्या, किंवा कसं करू शकते. पण ती मला अगदी गळ्यात पडून रडून सांगते, माझी मुलगी अशी नव्हतीच, त्याने तिला फसवलं, नेलं. म्हणजे ह्या जेव्हा गोष्टी करते की मुलगा आजारी आहे किंवा नवरा आजारी आहे, त्याचं ऑपरेशन करायचं आहे, सीझर करायचं आहे, काही असेल तर ती ज्या पद्धतीने येते, माझ्याशी जी तिची बॉन्डिंग होते, मला असं वाटतं की महिला महिलेला जास्त समजू शकते जर तिच्यात ते दर्दीपणा असेल, आणि तो दर्दीपणा माझ्यात आहे. मी स्वतःला प्राऊड फील करते का, तर मला वाटतं की मला ह्या गोष्टीची आवड आहे. आणि मग तुझी हॉबीज, तुझी आवड तुला विचारली गेली तर तू सांगते ना तुला काय आवडेल, वाचन आवडतं, खेळणं आवडतं, काय. तसं माझं जीवन हे मला समाजकारणासाठी अर्पण केलेलं खूप आवडतं. पण समाजकारण करत असताना जी राजकारणाची जोड लागते ना, ती सत्तेशिवाय शाणपण नसतं. म्हणून मला आमदार व्हायचं आणि म्हणून मला जनतेने आमदार करावं.
आता बघा ना तुम्ही, मी जिल्हा परिषदेवर 4 वेळा होती, पण शहरात गेली की मी थोडी डिस्टर्ब व्हायची, कारण शहरातलं कुठलंही काम मी करू शकत नव्हते, कारण जिल्हा परिषदेचा निधी आपल्याला नगर परिषदेत टाकता येत नाही, ही माझी खंत होती. आणि ती प्रवेश झाल्यानंतर भाजपमध्ये मला नियोजन समिती मिळाली. त्या 2 वर्षात मी जुन्नर शहरामध्ये मनासारखं कामं करू शकले, देऊ शकली. हा माझा आनंद फार वेगळा आहे. 20 वर्ष असणारी खंत 2 वर्षात मी भरून काढायचा प्रयत्न केला. गोसावी समाजासाठी, त्यांच्या स्मशानभूमीसाठी कधीच कोणी वॉल बनवली नव्हती, कधीच त्यांचा विचार कोणी केला नव्हता. कधी कधीतरी छोटी छोटी कामं अशी होती की ती लोकांच्या फार गरजेची होती. स्ट्रीट लाईट असेल, किंबहुना त्या ठिकाणी जाणारा रस्ता असेल, किंवा त्या ठिकाणी असणारं सांडपाण्याचं गटर असतील, तर हे कधी नीट होत नव्हतं. पण आता त्यांना जेव्हा मी ती कामं देते आणि चांगल्या क्वालिटीमध्ये करून घेते, तर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. आणि मी माझ्या जीवनात त्या शहरासाठी काहीतरी करू शकले. त्या शहराने मला 2 वेळा, म्हणजे पक्षाला 2 वेळा सत्ता दिली आहे आणि तिथे चांगलं काम व्हावं ही माझी इच्छा आहे. आणि म्हणून आमदार झाली तर मला कुठलीही अडचण राहणार नाही आणि मग मनासारखं माझ्या तालुक्यात काम करू शकेल, त्याच्यासाठी मला आमदार केलं पाहिजे.
ताई, तालुक्यात ज्या प्रकारे गलिच्छ असं राजकारण चालू आहे, खालच्या थराला जाऊन म्हणजे प्रत्येकाच्या फॅमिलीवरती जाऊन किंवा प्रत्येकाच्या पर्सनल गोष्टीवरती जाऊन जे राजकारण चालू आहे त्याबाबत काय सांगताय? आणि उमेदवार एकमेकांवरती चिखल उडवतायत आणि त्यांच्या त्यांच्यात जे वादविवाद चालले त्याबाबत काय सांगताय?
ताई, तू माझ्या कन्येसारखी आहेस, पण कोणीही खालच्या थराला जाऊन राजकारणासाठी राजकारण करू नये असं मानणारी मी एक ताई आहे. माझ्या आयुष्यात 9 साली अशी संधी आली होती की माझ्याकडे एक महिला येऊन तिने सांगितलं की सो सो या व्यक्तीला तिकीट मिळू द्यायचं नाही, मला फक्त तुम्ही अजित पवारांकडे घेऊन चला, माझ्याकडे सगळे पुरावे, ती सगळं घेऊन आली होती. मी तिला म्हटलं, ताई तुला जी मदत पाहिजे मी करेल, पण हे घाणेरडं राजकारण माझ्याच्याने होणार नाही, मी हे करणार नाही. कारण माझी आई नेहमी सांगते की महिलेने महिलेचा सन्मान केला पाहिजे, गिव्ह अँड टेक पॉलिसी जीवनात ठेवली पाहिजे. आणि म्हणून मी त्या महिलेला सांगितलं, जेव्हा कोणी तुझं शोषण करतंय, तू स्वतः त्याला, माझं मानणं असं आहे की जेव्हा तुम्ही त्याला करू देता तेव्हा तो करतो, कोणी कोणाला असंच नाही करत. त्यामुळे मी त्या ताईला अगदी समजावून सांगितलं की माझ्याकडून काही अशी अपेक्षा करू नका, मी असं घाणेरडं राजकारण नाही करत, मी सरळ लढणारी आहे, माझ्या पोटात आहे ते होटात आहे. त्यामुळे कोणीही कुणाच्या फॅमिलीवर अटॅक होईल असं नाही केलं.
ताई, तुम्ही महायुतीतून बाहेर पडलात आणि स्वतः खंबीर असं उभे राहिलात तुम्ही अपक्ष म्हणून, तर तुम्ही कसं बघताय त्याच्याकडे?
मी अगदी पॉझिटिव्हली बघते, कारण जनतेला अपेक्षित होतं. 4 महिने तालुक्यात चर्चा चालू होत्या आणि त्या माझ्यापर्यंत यायच्या की सगळे ज्येष्ठ म्हणतायत, अरे एकदाचं करा त्या बाईला, ती बिचारी 3 वेळा पडली आहे आणि मग तिला एक संधी द्यायला पाहिजे. महिलांमध्ये पण तीच कुजबूज की खरंच महिला झाली पाहिजे. माझ्या कानावर सतत यायचं, पण मला पूर्ण विश्वास होता की माझा AB form येणार आहे आणि मी AB फॉर्मची वाट बघत होती. म्हणून मी पहिला अपक्ष भरला आणि भरायच्या दिवशी मी पक्षाचा भरला, कारण त्याच्या आधी माझी चर्चा देवेंद्रजींशी सागरवर झाली होती आदल्या रात्री आणि त्यांनी सांगितलं होतं की अमितजींशी मी बोलून घेतो म्हणून, ताई काळजी करू नका. माझ्यासोबत माझे सहयोगी होते सगळे, भगवानराव घोलप वगैरे सगळे होते, संजूभैया परदेशी वगैरे सगळे कार्यकर्ते होते. आणि रात्रीचे 11 वाजता ते माझ्याशी बोलले, म्हणून मला पूर्ण खात्री होती की आपला AB form येईल. मे बी कदाच असं पण असू शकतं की अजित पवारांसोबत झालेल्या घटनेमुळे त्यांना अडचण आली असेल, पण जनतेने जेव्हा ठरवलं आहे तर मी पण ठरवलं की आपल्याला राहिलं पाहिजे, की जी दुसऱ्याला शिकवते की अन्याय करणाऱ्यापेक्षा सहन करणारा दोषी आहे. तर मी राजकारणातून जर अशी बाहेर बॅकआउट घेतला असता तर उद्याची तुझ्यासारखी मुलगी कुठल्याही क्षेत्रात महिलांचं शोषण होतं असं महिला म्हणतात, पण शोषण होऊ नये असं वाटत असेल तर माझ्यासारखीनी शिवाजी दुसऱ्याच्याच घराला का जन्माला यायला पाहिजे, माझ्याकडे का नको? म्हणून मी माझ्यावर घेतलं, नाही आपल्याला लढायचं आहे. हा विश्वास आणि डर्टी राजकारण जे चाललेलं आहे सगळीकडे, कुठल्या वरच्या थरापासून जितकं घाणेरडं राजकारण चाललेलं आहे त्याच्यात जर कमळासारखं राहायचं असेल, स्वच्छ राहायचं असेल तर कोणीतरी स्वतःला डाव लावून घेतला पाहिजे, स्वतः त्याच्यात उडी घेतली पाहिजे. त्याशिवाय कसं काय लोकांना कळणार, कसं काय दुसऱ्यांचा आत्मविश्वास आपण प्रबळ करणार? आणि त्याच्यामुळे ही लढाई मी अशी पाहते आहे की पंचरंगी ह्या तालुक्यात कधीच लढाई झाली नाही आणि पंचरंगी लढाई होत असताना समोर 10 पुरुष उभे आहेत आणि मी 11वी एकटी महिला आहे. आणि महिलांचा जो 1,53,000 महिला आज मतदार राजा आहे, आपण समजू की 60% 70% महिलांनी मतदान केलं तरीसुद्धा ती संख्या जादाच आहे. आणि मग महिलांनी जर ठरवलं की एवढं घाणेरडं राजकारण चाललं आहे, तर ताई महिला आहे, आम्ही तिला प्रत्येक गोष्ट हाताला धरून, सरपंच महिला आता खूप वाढल्या आहेत आरक्षणाच्या याच्यामुळे, सदस्य महिला वाढल्या आहेत, त्या माझ्याकडे येतात आणि हक्काने सांगतात स्वतःची कामं. तर माझा मतदाराच्यावर विश्वास आहे.
अनेकदा नशिबाने हुलकावणी दिली, सेनेतून पण तुम्हाला चान्स भेटला नाही आणि भाजपमधून पण तुम्हाला चान्स भेटला नाही, तर या सगळ्याकडे तुम्ही कसं?
तरी नशिबाने हुलकावणी दिली हे मी समजू शकते, पण नशिबापेक्षाही जास्त दोषी कोणी असतील माझे स्वकीय होते. ज्या छत्रपतींना स्वकीयांनी माफ नाही केलं त्यांना सुद्धा त्रास स्वकीयांकडनंच झाला. त्याच पद्धतीने माझी हकालपट्टी, एवढं चांगलं काम करून 24 तास स्वतःला वाहून जेव्हा एखादी महिला काम करते, मी अजून अष्टविनायक केला नाही ताई, मी अजून गोवा पण पाहिला नाही. माझं जग, माझं दैवत सगळी माझी जनता आहे आणि जनतेला बघून जनतेचा आनंद, जनतेचं काम हा माझा ध्यास आहे. ताई, आमदार झाल्यानंतर आहे ना, झाल्यानंतर मी 2 दिवसांनी जरी मेली ना मला दुःख नाही राहणार, पण माझं विजन आहे, माझं स्वप्न आहे ते की त्या सभागृहात मी जर विरोधात बसून कोणाला नाही म्हटलं नाही, माझ्या डिक्शनरीमध्ये नाही शब्द ठेवला नाही, तर मी आमदार झाली, मला अधिकार प्राप्त झाले. त्या अधिकाराचा वापर चांगलं राजकारण करायचं ठरवलं तर कसे करू शकते एक महिला, जनतेला न्याय कसा देऊ शकते, जनतेचा सेवक कसा होऊ शकतो, हे दाखवण्यासाठी मला पुन्हा पुन्हा नाही लढायचंय. पुढच्या पंचवार्षिकला मी म्हणणार पण नाही मला तिकीट द्या किंवा मला निवडून आणा. त्यावेळी कमीत कमी राजकारणात जी कीड लागलेली आहे ही बदलायची आहे. ज्याला कोणाला उभं राहायचंय त्याला माझ्यासारखं काम करावं लागेल, माझ्यासारखं जनतेचं सेवक व्हावं लागेल, तरच त्याला लोक ॲक्सेप्ट करतील, नाही तर करणार नाही. म्हणून शिवसेनेमधून सगळ्यात जिव्हारी लागलेला कुठला फटका असेल तर कुठलीच चूक नसताना माझी हकालपट्टी हे माझ्या डोक्यातून जातच नाही. ज्या दिवशी मी आमदार होईल त्या दिवशी मला असं वाटेल की ह्या बाळासाहेबांच्या कन्येला न्याय मिळाला. जसं त्यांनी राज्य केलं संपूर्ण जगावर, तसं माझ्या जुन्नर तालुका, माझी लोक, माझी माणसं, माझ्या लाडक्या बहिणी या माझ्यावर जे प्रेम दाखवतात, माझी भावंड, माझे ज्येष्ठ, माझे संत महंत, याच्यासाठी मी हिंदुत्वावर लढतेय. त्या सगळ्यांवर विश्वास ठेवून मला ते सगळं भरून काढायचंय आणि ते भरून काढण्यासाठीच मी एवढ्या जिद्दीने उभी राहिली आहे. कोणी हिंमत करणार नाही हिंदुत्वावर लढण्याची, पण मी केली आहे. मग तुम्ही सांगा ती कशासाठी केली आहे? कुठेतरी मनामध्ये दाह आहे माझ्या.
मी माझ्या कार्यकर्त्यांना दाखवू शकत नाही, पण ताई कधी कधी आठवण झाली ना त्या दिवसाची, मी उशीत तोंड घालून घालून रडते. मी घरात त्या काळात सुद्धा महिनाभर मी बाथरूममध्ये जाऊन रडायची का तर घरचे मला इथून घेऊन जातील मुंबईला, मग माझं राजकारण संपून जाईल, माझं समाजकारण, सगळ्या हौशी राहून जातील, मनातलं स्वप्न करता येणार नाही. म्हणून मी कधीच दाखवत नाही माझ्या फॅमिलीला ना माझ्या कार्यकर्त्यांना, का तर ते पण खचतील. मग जे विश्वास ठेवून माझ्यासोबत आहेत त्यांना मला पुढे नेता येत नसेल तर त्यांना खचू द्यायचं नाहीये. म्हणून आजही कुठला प्रसंग आला तर माझी ताकद मी तेवढ्याच क्षमतेने दाखवणार. ही जिजाऊची लेकाई, सावित्रीची लेकाई हार नाही मानणार, कधीच नाही मरणार. आणि मला विश्वास आहे की ही लोक भाबडी आहेत, भोळी आहेत, ते माझा विश्वास सार्थक करतील. आणि एकदाच तो सार्थक झाला ना ताई, माझं दुसरं काहीच स्वप्न नाही. मला एक चांगला दमदार आमदार बनायचंय, त्या सभागृहात महिलांचे प्रश्न सोडवायचे आहेत, महिलांच्या न्याय हक्कासाठी. आज तुम्ही पाहताय की काय काय परिस्थिती चाललेली आहे. आपण लोकांना दाखवत नाही, पण आपल्याला माहिती आहे ना की आज काय चाललंय. तुम्ही कुठल्याही संस्थेत जा, तुम्ही नोकरीला जा, ऑफिसला जा, सगळीकडे काय घडतंय हे सगळ्यांना ठाऊक आहे. परंतु जनता घाबरेल त्यापेक्षा आपण स्वतः धीटपणाने त्या गोष्टींना जे कळायचं तेवढंच कळू द्यायचं, जे नाही कळायला पाहिजे ते नाहीच कळलं पाहिजे. अज्ञानात सुख असतं. एखाद्याला आजार आहे हे त्याला माहीत नसतं, पण जेव्हा त्याला आपण तपासणीसाठी आणतो आणि त्याला डॉक्टर तपासून सांगतो की तुला हा आजार झाला, आणि त्याला जर आपण सोडून दिलं तर आपण पाप करतोय. कारण त्याला अज्ञानात जे सुख होतं ना ते दुसरं कशात नसतं. तो अज्ञानात जास्त जगला असता, पण आपण त्याला सांगून ग्रहण लावलं त्याच्या पाठीमागे. आशाताईला असं ग्रहण लावणं कधीच आवडलं नाही. तिच्या जीवनाला ग्रहण लागू दे, तिचं काय व्हायचं ते होऊ दे, पण माझ्या जनतेचं नाही झालं पाहिजे, एवढंच माझं स्वप्न आहे.
ह्या होत्या आपल्यासोबत आशाताई. जुन्नरच्या राजकारणात कालही आशाताईंचं अस्तित्व होतं, आजही असणार आहे आणि उद्याही राहणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Baymanus. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटणार आहोत एका नवीन लीडर सोबत. तोपर्यंत पाहत राहा Baymanus.